बहुजन समाजातील विविध अनुसूचित जाती जमातींच्या प्रश्नाकडे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी 19 जानेवारी रोजी सांगलीमध्ये बहुजन क्रांती मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. सांगलीमध्ये 19 जानेवारी रोजी बहुजन क्रांती मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती आज सांगली जिल्हा बहुजन क्रांती मोर्चाकडून देण्यात आली आहे. राज्यातील विविध अनुसूचित जाती जमातीच्या विविध प्रश्नांवर आवाज उठवण्यासाठी आणि सरकारचं लक्ष वेधण्यासाठी राज्यभर बहुजन क्रांती मोर्चे निघत आहेत. सांगलीमध्येही या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं असून 19 जानेवारी रोजी हा मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती आज बहुजन क्रांती मोर्चा संयोजकांकडून देण्यात आली. सांगलीच्या पुष्पराज चौक येथील कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या पुतळ्यापासून या मोर्चाला सुरुवात होणार असून सांगली जिल्हाधिकारी कार्यालयावरती हा मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली आहे. या मोर्चामध्ये सांगली जिल्ह्यातील 80 विविध सामाजिक संघटना सहभागी होणार आहेत.
लोकांची मानसिकता या मोर्चामध्ये अभूतपूर्व सहकार्य देण्याची आहे आणि अत्यंत उत्साहानं लोक या मोर्चामध्ये सामील होतील. जवळजवळ 20 लाखाच्या पुढे ही संख्या होईल असा आमचा अंदाज आहे आणि उत्स्फूर्तपणे सहकार्य देणार असल्यामुळं कदाचित म्हणजे याहीपेक्षा जास्त होईल. यामध्ये वैशिष्ट्य असं की सर्व जाती धर्माचे, मुस्लिम धर्माचे, OBCचे सर्वच लोक यामध्ये सामील होणार आहेत.